नमस्कार माझ्या सर्व बालमित्रांनो, SCERT व ebalbharati Pune यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आभासी वर्गामध्ये मी सचिन मारुती कोकणे, PK foundation संचलित PK school व PK commerce व सायन्स ज्युनियर कॉलेज कडाचीवाडी चाकण तुमच्या सर्वांचं अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. बालमित्रांनो, काल आपण आपल्या कालच्या तासिकेमध्ये इयत्ता दुसरी घटक क्रमांक 2 आमचे घर या घटकामध्ये आपण विविध चित्रांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे विविध वाक्य तयार केली. आज आपल्याला ही वाक्य काय करायची आहेत? वाचायची आहेत. तयार आहेत ना सर्व माझे विद्यार्थी मित्र? तर आपण काय करूया, आता आपली PPT जी आहे त्या PPTच्या आधारावरती वाक्यांचं अतिशय छान प्रकारे वाचन करणार आहोत. चला तर मग. तर बालमित्रांनो, काल आपण घटक क्रमांक 2 आमचे घर या घटकाचा अभ्यास केलेला आहे आणि वेगवेगळी आपण चित्र पाहिली. आज आपण ती चित्रे पाहून वेगवेगळी जी वाक्य तयार केलेली आहेत त्यांचं आपण वाचन करणार आहोत. काल जे विद्यार्थी वाचायचे राहिले असतील त्यांनी आज नक्कीच वाचन करायचं आहे. काल अतिशय छान प्रकारे तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. आज देखील माझे सर्व प्रिय विद्यार्थी खूप छान वाचणार आहेत. तर पाहूया बरं, या ठिकाणी वाक्य दिसते आपल्याला. चला कोण कोण वाचतं पहा. हे काल तुम्ही ओळखलं की नाही? हे आहे घर. मग आता तुम्हाला या घरावरून आपण एक वाक्य तयार केलं. आज तुम्हाला हे वाक्य काय करायचं आहे बाळांनो? वाचायचं आहे. चला बरं, कोण वाचतं आधी? पहा, या ठिकाणी सुरुवात करायची आहे तुम्हाला वाक्याची. भामटन स्कूलचे विद्यार्थी दिसत आहेत मला या ठिकाणी. चला बरं, छान. काय दिसतंय या ठिकाणी पहा. हे जे घर आहे घर, हो वाचा.
घर. हे आमचे घर.
बरोबर.
घरात आई, बाबा,
पुढे काय आहे? बरोबर.
दादा, आजी आजोबा राहतो.
छान.
व मी राहतो.
व मी राहते. पहा काय आहे वाक्य, परत एकदा सर्वांनी व्यवस्थितपणे ऐका. हे आमचे घर, घरात आई, बाबा, दादा, आजी आजोबा व मी राहते. खूप छान प्रकारे वाचन केलं. अजून एखादा विद्यार्थी वाचू शकतो? चला बरं पटकन, म्हणजे पुढचं आपल्याला काल आपण तयार केलेलं वाक्य वाचायचंय. चला दुसरी एक स्कूल आहे त्या ठिकाणी, गाडीवाल स्कूलचे विद्यार्थी, चला बरं तुमच्यामधून एखादा विद्यार्थी वाचा. चला काय आहे वाक्य पहा, आहे का कुणी वाचायला? चला छान, ओके, सर्व विद्यार्थी वाचन करत आहेत. आता आपण पुढचं वाक्य घेऊया. पहा या ठिकाणी आपल्याला पुढचं वाक्य पाहायला मिळतंय. काल आपण हे चित्र सुद्धा खूप छान प्रकारे ओळखलं. सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं, सर हा तर लॅपटॉप आहे, यालाच आपण काय म्हणतो? संगणक. तर त्यापासून आपण वाक्य तयार केलं होतं. मग मला कोण सांगतं हे वाक्य काय आहे पहा बरं. चला चला लवकर, कोण वाचतं? काल तुम्हाला मी घरचा अभ्यास पण दिला होता, तो तुम्ही नक्कीच केला असणार मला माहिती आहे. मग पटापट पटापट तुम्हाला वाचता आलंच पाहिजे. चला बरं गाडीवाल स्कूल, चला उठा पटकन बाळांनो, चला पटकन. प्रत्येकाला वाचता सुद्धा आलं पाहिजे, हे आपलं स्किल आहे आणि हे कौशल्य प्रत्येकाला जमलंच पाहिजे. माईक चालू करा, माईक, माईक जरा बंद आहे तुमचा. हो बोला आता, येतोय का आवाज? छान. काय आहे वाक्य पहा बरं, मी एकदा वाचून दाखवतो, मग तुमच्यातला एक जण वाचा. आई घरी संगणकावर काम करते. किती सोपं वाक्य आहे पहा बरं. चला कोण वाचतं एक जण? गाडीवाल स्कूलचा विद्यार्थी वाच बरं बाळा. माईक मला वाटतं जर थोडासा बंद आहे, थोडा चालू करा माईक. चला चला आपण पुढचं वाक्य घेऊया मग, कारण की आपल्याला भरपूर अशी वाक्य वाचायची आहेत. वाक्य आपली वाचून झाली पाहिजेत की नाही? चला मग पुढचं वाक्य घेऊया. पहा, या ठिकाणी आपण काल दोन चित्र पाहिली होती. पहिलं चित्र तर खूपच छान, सर्वांच्या आवडीचं चित्र दिसतंय मला, कारण की सर्वजण आई वडिलांकडे हट्ट करतात, मला एक सायकल पाहिजेच, मला फिरायला जायचंय, मला घरामध्ये सायकल खेळायची आहे. आणि दुसरं जे आहे या ठिकाणी गोळ्या दिसतायत आणि ही एक बॉटल आहे औषधाची, म्हणून ही सर्व काय आहेत? औषध आहेत. मग काय वाक्य केलं होतं आपण काल तयार? पहा बरं तुमच्या समोर आहे. चला बरं बाळांनो, वाचा पटापट. चला चला, कोण वाचत आहे का कोणी वाचणार? पामटान स्कूलचा विद्यार्थी वाच बाळा.
मी सायकल चालवते, आजोबांसाठी औषध गोळ्या आणते.
व्हेरी गुड, खूप छान बाळा, चांगलं, खूप छान वाचन केलं तू. हा पहा इथे, मी सायकल चालवते, आजोबांसाठी औषध आणते. अरे वा, तुमचं स्पीड सुद्धा खूप छान आहे हा बाळांनो. तुम्हाला काल मी जो होमवर्क दिलेला होता ना, तो तुम्ही छान प्रकारे घरी सराव केलेला दिसतोय. अरे वा, खूपच छान सराव करून घेतात तुमचे सर. अरे वा वा वा, छान. आता आपण पुढचं वाक्य घेऊया. चला बरं, या ठिकाणी चला पुढे जाऊया. या ठिकाणी आपण काल दोन चित्र पाहिलेली होती. पहा, मुलं ही काय असतात? फुलासारखी असतात. आणि हे पण एक फूल आहे, आपण काल पाहिलं होतं. ते कशाचं फुल होतं रे? झेंडूचं फुल होतं. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या फुलांचा वापर करून काय केलेलं दिसतंय आपल्याला? तोरण केलेलं दिसतंय. म्हणजे आपल्याला या पाठाची उजळणी सुद्धा या ठिकाणी करायला भेटते. पहा, म्हणजे तिन्ही गोष्टी आपल्या होत आहेत. आपल्याला चित्र पण ओळखता येत आहेत, वाक्य पण तयार करता येत आहे. आणि तिसरी जी आपली क्रिया आहे ती म्हणजे वाचनाची, ती सुद्धा तुम्ही खूप छान वाचताय. चला बरं मग हे वाक्य काय आहे वाचा. कोण वाचतं?
हे झेंडूचे फूल आहे. बाबा तो दारावर तोरण लावतात.
छान. पहा या ठिकाणी काय सांगितलंय. छान छान छान, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान वाचलं. पहा बरं, वेगवेगळ्या शाळेतले विद्यार्थी आहेत. निंबोळे शाळेतल्या विद्यार्थिनींनी छान वाचलं, त्यानंतर भामठाण शाळेतल्या विद्यार्थ्यांनीही छान वाचलं.
बरोबर.
बाबा दिवशी दारावर तोरण लावतात.
पुढे काय आहे बाळा? झेंडूचे, हो, झेंडूचे तोरण दारावर लावतात. म्हणजे काय वाक्य आहे? हे झेंडूचे फूल आहे.
ते
बाबा सणाच्या दिवशी झेंडूचे तोरण दारावर लावतात. असं हे छान वाक्य सर्वांना आवडलेलंच असेल.
दारावर.
चला बरं, आता मग पुढचं वाक्य पाहायचंय आपल्याला. आपण काल हे चित्र पाहिलं होतं पहा. आता आपला आताच एका आपल्या छोट्या विद्यार्थिनीने काय म्हटलं होतं? दारावर तोरण लावतात असं म्हटलं होतं, बरोबर की नाही? मग हे काय आहे रे?
हो.
दार आहे, दार. हो, चला वाचा बरं, मग काय येईल पहा बरं याचं उत्तर बाळांनो. काय वाक्य तयार होईल वाचा चला लवकर.
दादा.
बरोबर. कशासमोर? दारासमोर. बाळा वाच बरं. दादा,
दादा.
हा बरोबर. पुढे पुढे. दादा दारासमोर रांगोळी काढतो, मी मदत करते. ही वाक्य तुम्हाला लिहून पण घ्यायची हा बाळांनो वहीमध्ये, कारण की तुम्ही लिहिली नसतील तर तुमचा सराव पण लेखन पण झालं पाहिजे. वाचन आणि लेखन या दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजेत. चला मग आता पुढचं वाक्य घेऊया. पहा या ठिकाणी तुम्हाला अजून एक खूप तुमच्या आवडीचं चित्र पाहायला मिळतंय. काय चित्र आहे पहा बरं हे. तुम्हाला तुमच्या आवडीची रोज याच्यामध्ये तुम्ही ज्ञानाचा भांडार घेऊन शाळेमध्ये येत असता. ही आपल्या शाळेची स्कूल बॅग आहे. बॅग म्हणतो आपण त्याला, मराठीमध्ये दप्तर म्हणतो. मग चला बरं याचं वाक्य काय तयार होतंय पाहूया. किती छान वाक्य आहे. चला कोण वाचतं पहा. छान प्रयत्न करतायत विद्यार्थी. काय वाक्य आहे हे?
ही माझी बॅग आहे.
छान,
बॅगेत वही, पेन आहे.
वा छान. ही माझी बॅग आहे, बॅगेत वही पेन आहे. अरे वा, छान वाचला बाळा तू. म्हणजे चांगल्या पद्धतीने वाचन कौशल्य तुमच्यामध्ये आहेच, लेखन कौशल्य पण जमायला पाहिजे. आता आपली दुसरी विद्यार्थिनी वाचन करून दाखवते पहा.
लिहून घ्या.
वाच बरं बाळा.
ही माझी बॅग आहे. बॅगीत वही पेन आहे.
छान, निंबोळे शाळेची विद्यार्थिनी छान वाचलं. आता आपण पुढचं वाक्य घेऊया. पहा बरं, आपल्याला पुढे सुद्धा चित्रांच्या आधारावरती पहा या ठिकाणी दोन चित्र पाहायला मिळत आहेत. हे एक चित्र आहे ज्याला आपण काय म्हटलं होतं? ताट म्हटलं होतं काल. आपण रोज घरी जेवण करताना काय घेतो? पहिल्यांदा आई म्हणती, बाळा अरे ताट घे ना जेवायला. मग त्या ताटामध्ये आपण जेवण करायला घेतो आणि मग जेवण करतो. मग हे काय दिसतंय सर्वांना? ताट दिसतंय. आणि या ठिकाणी हा दादा आणि दीदी काय करते पहा बरं, मस्त मस्त जेवण करायचं चालू आहे. मग आपण काल एक वाक्य तयार केलं होतं. काय वाक्य मांडली?
ते बसले, जेवायला बसले.
व्हेरी गुड बाळा, चांगला प्रयत्न, छान वाचलं. या ठिकाणी सर सुद्धा आहे, सरांना विनंती आहे की माईक चालू करून द्यावा. पहा या ठिकाणी आपण जर पाहिलं, दादाने ताट मांडली, दोघे इथे जेवत बसलो. किती सोपं वाक्य आहे की नाही बाळांनो? आणि तुमचा प्रयत्न सुद्धा खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला आकलन करायचं जर असेल, लक्षात ठेवायचं असेल तर अशा चित्रांच्या माध्यमातून बाळांनो जर तुम्ही लक्षात ठेवलं ना, पुढे तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये खूप फायदा होईल. म्हणजे तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या चित्रांच्या आधारावरती अभ्यास केला तर तो लवकर लक्षात राहील. पाहूया चला पुढचं चित्र काय दिसतंय. या ठिकाणी आपण काल पाहिलं होतं आकाशामधील हे काळे ढग आहेत आणि आपला राष्ट्रीय पक्षी जो थुईथुई नाचतो, काय नाव आहे त्याचं? तर मोर आहे. आता आपण त्याचं एक वाक्य पाहूया. पहा बरं, या ठिकाणी आपल्याला वाक्य दिसतंय. चला बरं, कोण वाचतं हे वाक्य? कोण वाचतं? चला, वाक्य थोडं मोठं आहे पण वाक्य सोपं आहे. चला बरं, निंबोळे शाळेची विद्यार्थिनी वाचते. काय वाक्य आहे पहा बरं बाळा.
दादाने पाहिले आकाशात आकाशात आले
काळे ढग
टेकडीवर थुई थुई नाचू
वर मोर तू लागला. व्हेरी गुड, छान बाळा छान. पहा इथे दादाने पाहिले आकाशात काळे ढग आले, टेकडीवर मोर थुई थुई नाचू लागला. अशा पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाचता येते बाळांनो. ही वाक्य लिहून पण घ्यायची हा बाळांनो. जसं आपलं मोत्यासारखं अक्षर एकदम सुंदर आलं पाहिजे, वळणदार अक्षर, वाचन कौशल्य आणि आपलं भाषण कौशल्य ही आपल्या जीवनातली खूप महत्वाची मूल्य देखील आहेत, ज्यावरती आपलं आयुष्य आधारित असतं. चांगल्या पद्धतीने हे स्किल तुम्हाला कौशल्य ग्रहण करता आलं पाहिजे. आता पुढे पहा बरं, हे चित्र खूप छान दिसतंय तुम्हाला, ज्यामध्ये तुम्ही उन्हाळ्यामध्ये खूप छान छान रस पेला. ऊसाचा रस हा काय आहे? ऊस आहे, ज्यापासून आपण साखर बनवतो. आणि या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय तर आपण पाहिलं फणस दिसतंय. मग याचं एक वाक्य आपण काल तयार केलं होतं. काय वाक्य आहे पहा बरं. चला मला सांगा कोण वाचतं पटापट. प्रतिसाद खूप छान आहे. काय वाक्य आहे? सर्वांनी तुम्हाला जो अभ्यास दिला होता तो पूर्ण केलेला असणारच आहे. काय वाक्य आहे पहा बरं. मी एकदा वाचून दाखवतो, मग तुमच्यातलं कोणीतरी वाचा. ऊसापासून साखर तयार होते. ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड फणस आवडतो. म्हणजे बाळानं तुमचा चढ उतार सुद्धा आवाजामध्ये पाहिजे. हे आपलं कौशल्य आहे. चला बरं कोण वाचतं? लोहारा बुद्रुकचे विद्यार्थी सुद्धा जॉईन आहेत. चला बरं कोण वाचू शकतं का?
साखर तयार होते. ना न
ज्ञानेश मामाला
मा मा ला सा ख रे सा ख खा गा गो ड आ व
गोड फणस आवडतो. छान. आता दुसरी एक शाळा आहे पहा बरं, लोहरा बुद्रुक नावाची शाळा आहे. चल बरं बाळा, तू उठलाय वाचायला, वाचून घे.
उसापासून साखर तयार होते. ज्ञानेश्वर मामाला साखरे सारखा गोड फणस.
फणस आवडतो. चला आता खालचा एक विद्यार्थी उभा आहे, वाच बरं बाळा पटकन. चल आपल्याला अजून वाक्य पाहायची आहेत हा, लवकर.
लोहरा शाळेतली विद्यार्थिनी वाच बाळा, तू माईक ऑन केला असेल तर.
उसापासून साखर तयार होते. ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड फणस आवडतो.
बाळा एकदा पुन्हा वाच बरं, तुझा आवाज कमी आला मला. ऊसापासून.
उसापासून साखर तयार होते. ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड फणस आवडतो.
छान, अतिशय छान वाचलं. चला बरं आता पुढे जाऊया. पहा या ठिकाणी आपल्याला पालेभाजी पाहायला मिळते. मग आपण यापासून एक वाक्य तयार केलं होतं. आज आपण ते वाक्य वाचणार आहोत. काय वाक्य आहे पहा. वाक्य थोडं मोठं दिसतंय पण वाक्य तुमच्या आवडीचं वाक्य आहे हा, कारण की सगळ्यांना मेथीची भाजी आवडते, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आवडतात, पालेभाज्या. चला बरं पटकन कोण वाचतं? पहा बरं काय वाक्य आहे.
आई भाकरी करते.
बरोबर.
शेजारची
छाया
छाया
पालेभाजी
पालेभाजी निवडायला मदत करते.
निवडायला मदत करते. अरे वा, छान प्रयत्न केला बाळा तू. सगळ्यांनी वाचलंय. आई भाकरी करते, शेजारची छाया पालेभाजी निवडायला मदत करते. आता आपण पुढच्या वाक्याकडे जाऊया, कारण की आपल्याला वाक्य सुद्धा अभ्यासायची आहेत की नाही. पहा या ठिकाणी आता इथे तुम्हाला या पंती पाहायला मिळते आणि या ठिकाणी आपण होडी म्हणतो, होडी. मग होडीला दुसरं नाव काय आहे? नाव म्हणतात. मग या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आपलं एक छान वाक्य तयार होईल. पहा बरं वाक्य काय तयार होतंय. चला वाचा पटकन वाक्य. चला वाचतंय छान.
शेजारची समीक्षा मातीचे दिवे तयार करते. अनिता
कागदाची कागदाची
कागदाची तयार करते.
नाव तयार करते. छान. या ठिकाणी पहा काय वाक्य आहे. शेजारची समीक्षा मातीची पंती तयार करते, अनिता कागदाची नाव तयार करते. म्हणजे अशा प्रकारचं तुमचं वाचन बाळांनो या ठिकाणी छान प्रकारे आपल्याला दिसतंय. आता आपण शेवटचं वाक्य पाहणार आहोत. चला बरं मग पुढच्या वाक्याकडे जाऊया. पहा या ठिकाणी आपल्याला पक्षी आकाशामध्ये उडताना दिसतायत. पक्ष्यांचा थवा दिसतोय की नाही? मग या ठिकाणी पक्षी आहेत आणि आपण त्याचं वाक्य सुद्धा तयार केलंय. चला बरं वाचून दाखवा हे वाक्य. सायंकाळी.
सकाळी सायंकाळी आकाशात.
व्हेरी गुड, खूप छान. आता या ठिकाणी अंधर स्कूल शाळेचे विद्यार्थी देखील आहेत. अंधर स्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांनी वाचन करायचंय. बरेच विद्यार्थीकडे लक्ष देत आहेत आणि सरांनी विद्यार्थ्यांकडे माईक द्यावा. चला बरं वाचून घ्या हे वाक्य. छान वाक्य सर्वांचं पाठांतर आहे.
सायंकाळी आकाशात पक्षी उडतात आणि मी आणि दादा पाहत राहतो.
कालचा अभ्यास सर्वांनी केला. छान. पहा या ठिकाणी सायंकाळी आकाशात.
सायंकाळी आकाशात पक्षी उडतात, मी आणि दादा पाहत राहतो.
छान. अरे वा वा वा. अजून कोण वाचू शकतं? चला बरं अजून एखादा विद्यार्थी. छान प्रकारे सरांचं प्रोत्साहन आहे, मॅडमचं प्रोत्साहन आहे विद्यार्थ्यांना. अरे वा छान.
सायंकाळी आकाशात पक्षी उडत राहतात, मी आणि दादा पाहत राहतो.
हा छान बाळा, व्हेरी गुड, छान. सायंकाळी आकाशात पक्षी उडतात.
Thank you sir.
Welcome बाळा. मी आणि दादा पाहत राहतो. म्हणजे पहा, सायंकाळी आकाशात पक्षी उडतात, मी आणि दादा पाहत राहतो.
सायंकाळी आकाशात पक्षी उडतात, मी आणि दादा पाहत राहतो.
उडतात. छान. अजून कोणी आहे का वाचणार? छान, सर्वच्या सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिलाय. खूप छान. चला बरं आता एकदा शेवटचा विद्यार्थी, म्हणजे आपल्याला पुढची तासिका अभ्यासायची आहे.
सायंकाळी आकाशात पक्षी उडतात, मी आणि दादा पाहत राहतो.
अरे वा, छान वाचन. वा, छान प्रकारे सर्वांनी वाचन केलं. तर सर्व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांचं मनापासून धन्यवाद. Thank you. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण आपला इयत्ता दुसरीचा मराठी विषय आणि या मराठी विषयातील आमचे घर या घटकाचा संपूर्ण अभ्यास केला. मागील तासिकेमध्ये आपण विविध चित्रांच्या आधारावरती वाक्य तयार केली. आज आपण त्या वाक्यांचं वाचन व लेखन विद्यार्थ्यांकडून करून घेतलं. आता पुढील तासिकेमध्ये आपण पुढील घटक घेणार आहोत. तर माझ्या सर्व बालमित्रांना धन्यवाद.